Yeterli. kahin Yeterli. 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 परभणीला गेलो आणि हुआ दारा एक गोष्ट झाली की माझा घसा घसावसला पण घसा वस मी आणखी काही होती जी स्थिती आहे त्याच्यामुळे तुम्ही मी जागे झालो नाही अनेक संकटांना हा एक तोंड द्यावं लागेल आणि म्हणून मोदी हे देशाचे प्रधानमंत्री त्यांचं नक्की वास्तव प्रशासन काय आहे तुम्हाला सांगावं या हितीने आपला देश हा सामान्य लोकांचा देश

जनसा सन्सर्स शीज इज एजिटर्स ते तीन से 2014 साली सच्चे आले 2014 नो स्वागत असना आणि जर आम्ही सांगिच की सेक्शन कर दे 50 टक्के ने 14 27 ही संसर्स आज काय झालं ज्या सांगितलं त्यावेळेला पेट्रोलचे दर होते एक सत्तर रुपये ते एकता दर लिटरचे पन्नास दिवसात कमी करणार होते आठशे हजार सहाशे पन्नास रुपये झाले पेट्रोलचे दर झाले आले का आज पेट्रोलचा दर एका लिटरला

नंतर नंतरच वाटत आणि महागाची ही झेड सामान्य माणसाला अधिक बोसावे लागते एक झालं फेस अनेकांच्या घरामध्ये आज गॅसच्या सिलेंडर काय किल्ला सुट्टी मोदींनी दोन हजार चौदाला झरमीची गॅसच्या संबंधीची

الله سلم في جسد اوك هندس اديसा عشان يساين يا اديساوزه تنلوكو ان सगळ्यांच्या समोर सांगे होतो कोचे तुमचा ते तो वेचाजी तरफ आयसे वेचाजम राष्ट्रीय चायची या घराوزه एक संघाचा सिसेना आर एल ओ त्यांच्या इंटरनॅशनल लेव्हल अवजरा कामगारांचा आणि बेरोजगार तरुणांचा सर्व जगाचा अभ्यास करतो आणि त्यांनी असा आभार दिला की हिंदुस्थानामध्ये सोमवार मुलं जर घेतली तर त्यातली सत्त्याऐंशी मुलं ही विठावी सत्त्याऐंशी टक्के चौदाचा हृदय आज विठाली आहे आणि त्यांना सव्वा टक्के रोजगार मोदी साहेबांनी दिला होता त्याच्यात काही त्यांच्या ठिकाणी केलं त्याला काय केलं स्वतःचा गैरवापर स्वच्छता गैरवापर तसा केला निवडा संकल्पाचा केलं ज्यांच्यामध्ये झाड नावाचे राज्य आदिवासींचे राज्य तिच्या आदिवासी मुख्यमंत्री अखंड प्रयत्न करणार त्याच्या कामावर केली नाही होईल त्यांनी टीका केंद्रीय मोदींचा प्रमाण काय झाला त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आज सुरू राव देतात मगाशी उलट एका सरकार आहे Ziynet sefiri adamı, ziynet sevki adil kızlar, adil kızlar zindel usta oluyor. Kendi başına işi çeker. Ki hiç ayağa ustan çalma çizdi ya. Değil mi sivil? Ama resmen sivildi. Resmen sığındı. Polis sığındı. Zakaç ile bir zivi var etti. અને નું છે જે જે થઈ રહ્યા છે તે વનિલેસ સર્ટિફિકેટ છે અને આસા કામ કરવા માટે લક્ષ્ય બની આજ જ નિયુગે છે જેના તત્વોની છે અને દુસ્તી સંચાઈ છે તે વારસામાંથી આજે સાથે કરવાય દો થઈ એક દો સાથે આવી જુવા છે કુજી લાઝન સર્વિસ એટલે એની માર્જલ કાલ્ચિચા વેતન કુછર કાપેલે આવે મને સછાછે એક ઉછવાන්නේ સંજો સંસેસ ઇતસરા તે નાગા સકું થકી ચા મારચે થજે સાંગોંંચા સચ્છીલી ઓય સાંગ સને સચ્છીજન સિંજે ના છે ગાજી આવલા હમગા Az saçağımızda, lok halkı için öyle davet, kendi ailesiyle saçağında neçici Yerde çalıyorlar. Lok halk için ne acıya yetkilidir. Az neçici ne de saçağında acıya yetkilidir. Az neçici ki saçağın da gayr vafta bir tane insan, az yerde saçağın feda edemediği saçağın. კონცესია ცოტა აღსასრულე შეგაა ნიჩური და აღვიძინე და سراმა მოსევ აღსული ნიჭი კერძო ფუნქციაზე და საგანზე ქაჩო ია გიძია საგონგი აი ალმე კალცაზე საგონგი ფრენსკერ ახალჩი ვზი აალსენსაცი შეჭი उस्फानाला जाणार असेल हा जिल्हा विकासाच्या संदर्भात पुढे याला पाहिजे की मनापासूनची इच्छा होती पुढे दिली महत्वाचे अधिकार दिले आणि हे सगळं केल्याच्या नंतर आज मी त्या आल्यापासून ऐकतोय की जे तुमच्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये राजस्थान चालू आहे आणि कोणत्या पद्धतीने ते विकास केला असे उमेदवार यांचं वाच्य नाही तर आश्चर्य इथे अस्पत्रे करायचा प्रस्ताव होता तो मान्य केला किट नव्या मुंबई आज दादाशी इथल्या गरीब पैसे मागवण्याची

त्यांना न्याय द्यायचा नाही आणि न्याय द्यायचा कमी हा सल्ला नाही अशा ठिकाणच्या लोकांना सुंदर देण्याच्या संबंधीच काम त्या हॉस्पिटलच्या वापर आज त्यांच्या ठिकाणी त्यामुळं राजा ठाकरे यांच्याकडनं भेटले होते अनेक गोष्टी केला त्यांचे चिरंजीव आमदार नव्हते आमदार नसताना मंत्री केलं हे काहीतरी साठी करते पण हा विसा आल्याच्या नंतर त्यांचे एकंदर उद्योग विसेचा तुला होईल आणि धराची वेळे जे ऐकले माझ्यासारख्या सुद्धा धक्का हा असा आणि याला उत्तर एकच आहे नुसता धक्का बसून चालणार नाही याला उत्तर शोधलं भाजी

एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे शुरू कर जन गण मना दिन जय भारत